पिंपळगाव बसवंत येथील बँकेतच वृद्ध दाम्पत्याला तेहतीस हजार रुपयाचा गंडा. बँकेच्या आतील सुरक्षेवर मोठा सवाल. पिंपळगाव बसवंत शहरातील बँक ऑफ इंडिया शाखेत आहेरगावच्या वृद्ध दाम्पत्याची भर दिवसा फसवणूक केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या फसवणुकीमध्ये तेहतीस हजार रुपयांची चोरी संशयित भामट्यांनी केली. संशयित भामटे सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झाले असून त्यांची हातचालाकी देखील दिसत आहे. ही घटना बँक ऑफ इंडिया पिंपळगाव बसवंतच्या शाखेत कॅशियर काउंटरजवळ घडली. आहेरगाव येथील सूर्यभान यशवंत कडलग आणि मंदाबाई कडलग हे दाम्पत्य शेतीच्या कामासाठी बँकेत पैसे काढण्यासाठी आले होते. मात्र या वृद्ध दाम्पत्याला पैसे मोजताना पाहून दोन अज्ञात भामट्यांनी हातचालाकी करत त्यांच्याकडील तेहतीस हजार रुपये लंपास केले. घटनेच्या वेळी भामटे मोठ्या चतुराईने वावरत होते. त्यांनी डोक्यात टोपी आणि तोंडाला मास्क देखील लावलेला होता. तर हातचालाकी करत सफाईदारपणाने त्या वृद्धांना काहीच समजले नाही आणि याच्यात त्याच्यात त्या वृद्धांकडून यांनी तेहतीस हजार रुपयांची लूट केली. भामटे बँकेसमोर निघून गेल्यानंतर जेव्हा त्यांनी पैसे मोजले तेव्हा हा प्रकार लक्षात आला. पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करत आहे. या घटनेनंतर बँकेतील सुरक्षेच्या उपाययोजनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
काय घडलं?
बँक पेंटातून पैसे काढले, शिल्पा भरल्या, दोन पैसे काढले. पैसे दिल्यानंतर आम्ही खुर्चीवर बसलो. ही आधी बसली, मी नंतर बसलो. तो त्याच्या आधी बसेल होता, माझ्या आधी.
ओळखीचा होता का तो?
नाही, ओळखीचा नव्हता, काहीच नव्हता. मग आम्ही मोजत होतो तर तो म्हणतो नोटा मोजून घ्या चांगल्या आणि पाहून घ्या, काही डुप्लिकेट राहत्या. मग त्यांना परत आला, उठला आणि लगेच आमच्या नोटा हातातून घेतल्या बी. म्हणतो हे बाई नोट परत द्या.
हा मग
त्यांना हातातून घेतल्या बी आणि परत एक मोरी केल्या दोन्हीचे पन्नास पन्नासचे परत दिले आमच्याकडे.
हा मग
त्यांना काय केलं तेच आम्हाला समजलं.
मग किती पैसे घेऊन गेला?
तेहतीस हजार.
ओळखीचा होता काय?
नाही.
आम्ही आलो, स्लिपा भरल्या. मग मी स्लिप माझी दिली आणि मग मी माझे पैसे घेतले, मी बसले. मग तो माझ्या शेजारी येऊन बसला. तो माझ्या शेजारी येऊन बसला. मग हे पैसे घेऊन आले. मग हे ये माझ्या शेजारी बसले, तो बाजूला बसला. बाजूला बसला तर मग यांना म्हणतो, बाबा पैसे मोजून घ्या, चेक करून घ्या म्हणा, नोटा कमी नाही राहती पण चेक करून घ्या म्हणा. मग चेक करून घ्या म्हणत्यावर ना तो लगेच उठला. माझा बंडल झाला होता मोजायचा, पण तो उठला ना आमच्या दोघांच्या हातातून असे पैसे घेतले ना असे असे केले, म्हणे ही एक नोट आहे ना डुप्लिकेट आहे, तर ही परत द्या. आम्ही काय गेलो नाही परत द्यायला, तिथंच बसलो आम्ही.
त्याच्यात मग नंतर मी गेले पासबुक भरायला, मग हे मोजायला लागले, त्याच्यात पैसे कमी भरायला लागले.
हां हां ते वा- ओळखीचा तो ओळखीचा होता का?
मग ते तिचा मग ते
काहीच नाही?
नाही नाही नाही, दोघंही ओळखीचे नव्हते.
ओळखीचा नव्हता. हां हां बँक ऑफ इंडियातून पैसे चोरी गेले.
बँक ऑफ इंडियातून बघितलं.
सी सी टी व्ही footage पाहिले, त्याच्यामध्ये तो दिसतोय का?
वा, सगळं दिसतं, सगळं दिस नाही.
दिसतोय का? काय ओळखीचा वाटतोय का? नाही ना?
हा, तो दुसरा बी एक लवणाचा ना, हा पण असाच खाली वाकूनच असा, पण मांस होतं त्याच्या दोघांच्या डोक्यात टोप नाही, एकाच्याच तोंडाला होतं.
दोघांच्या तोंडाला मा- अं, मास्क होता एकाच्या.
जो आमच्या शेजारी होता ना त्याच्या तोंडाला मांस होतं.
हां
तर ते हे गागले ना वॉचमॅन, तर मग त्यांनी ना असं तोंडात काढलं आणि खाली केलं आणि दोघांच्या डोक्यात टोप्या होत्या.
हां.